सर्वात महानतेचे कार्य म्हणजे स्वतःचे अवगुण मान्य करणे. या उलट सर्वात तुच्छ कार्य म्हणजे स्वतःची महिमा गात राहणे. असेच नवनवीन सुविचार पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. गरजा आणि इच्छा यामध्ये खूप फरक असतो आणि त्याचा समतोल साधताना संपूर्ण आयुष्य निघून जातं. जिथं आवाजाचा अर्थ समजतो तिथं शब्दांचा अर्थ समजून घ्यायची गरजच पडत नाही. आयुष्याच्या मैदानात यशापयशाचा खेळ चालतो. स्वतःला सक्षम बनविण्याचा आपण नेहमी डाव मांडतो. पूर्णतः दगडांच्या सानिध्यात वाढणारं रोपटं आयुष्याचा एक धडा मात्र शिकून जातं. शत्रूचं अस्तित्व कितीही मोठं असेना, पण आपल्या आत्मविश्वास आणि सातत्यापुढं त्याचं अस्तित्व अगदी लहानच. रूप असो वा नखरा, उगीच कोणी भाळत नाही. फूल असो वा गजरा, उगीच कोणी माळत नाही. अंतःकरणात असलेली राधा जपता यायला हवी फक्त, मग एखाद्या वळणावर कृष्ण गवसतोच. जिथे जिव्हाळ्याचा पाऊस पडतो तिथे झोपडीलाही राजवाड्याचं स्वरूप येतं. काही गोष्टी बाहेर मिरवण्यापेक्षा मनात गिरवल्या की जास्त समाधान देतात. वाचन हे एकमेव व्यसन आहे ज्यात माणूस वाचतो. पावसाचे थेंब छोटे जरी असले तरी त्याचे सतत पडत राहणे हे एका मोठ्या नदीला जन्म देतात. त्याच प्रकारे रोजचे पाठवलेले छोटे छोटे सुविचार जीवनात मोठे परिवर्तन घडू शकतात. सुख फुलासारखं असावं जे दररोज उमलत राहावं. दुःख हे गळणाऱ्या पानासारखं असावं जे क्षणात निघून जावं. मनाच्या गाभाऱ्यात रातराणी फुलवायची की निवडुंगाचे कुंपण घालून त्याचे विचार खुंटवायचे. जन्माला आलो म्हणून आयुष्य रेटायचं की एकच जन्म आहे म्हणून आयुष्य जगायचं. आयुष्य हे सुंदर असतं हे ज्याचं त्यानेच ठरवायचं. आयुष्याने मला एक गोष्ट शिकवली, स्वतःमध्ये खुश राहा आणि कुणाकडून कोणतीच अपेक्षा ठेवू नका. गैरसमजात राहू नका. आरशात स्माईल पाहून जीवनात आनंद येत नाही. या दोन गोष्टींमुळे जग तुम्हाला ओळखते. तुमच्या जवळ काहीच नसताना तुम्ही बाळगलेला संयम आणि तुमच्या जवळ सर्व काही असताना तुम्ही दाखवलेला रुबाब.